गेल्या दशकभरात भारतीय रेल्वेमध्ये आमूलाग्र परिवर्तन झाल्याचं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. ते आज गुजरातमधल्या भावनगर इथे बोलत होते. भावनगर रेल्वे स्थानकावरून भावनगर अयोध्या साप्ताहिक रेल्वे गाडीला त्यांनी हिरवा झेंडा दाखवला. रेवा पुणे दरम्यान आणि जबलपूर रायपूर दरम्यानच्या 2 रेल्वे गाड्यांचं उद्घाटनही त्यांनी दूरस्थ पद्धतीनं केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वेनं प्रवाशांच्या सुविधांसाठी खूप मोठं काम उभं केलंय. सुमारे 1300 रेल्वे स्थानकांचं नवनिर्माण केलं जातंय. आरामदायक आणि जलद सेवा देणाऱ्या रेल्वे गाड्या सुरू करण्यात आल्या आहेत. आज सुरू केलेल्या 3 रेल्वे गाड्याही प्रवाशांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत. पुणे अतिशय मोठी औद्योगिक नगरी आहे. इथून तसंच रिवा, जबलपूर, सतना, मेहेर या सर्व मार्गांना पुण्याशी जोडलं जाणार आहे. आदिवासी क्षेत्रासाठी देखील ही गाडी महत्त्वाची ठरणार आहे, असं ते म्हणाले. गेल्या 11 वर्षात पंतप्रधानांच्या मार्गदर्शनामुळे 34,000 किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग तयार करण्यात आलेत. दिवसाला सुमारे 12 किलोमीटरचे नवे मार्ग तयार केले जात आहेत. इतिहासात याआधी असं कधीच घडलं नव्हतं, असं रेल्वे मंत्र्यांनी अधोरेखित केलं आहे. येत्या स्वातंत्र्य दिना.